शेतकऱ्याची मुलगी उच्च शिक्षित होऊन वैद्यकीय अधिकारी बनते. बीड जिल्ह्याची भूमिकन्या डॉक्टर संपदाताई मुंडे या सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असताना त्यांच्यावर तेथील पोलीस उपनिरीक्षक आणि घरमालकाचा मुलगा गेल्या कित्येक वर्षापासून वारंवार अत्याचार करत होता. त्यानं मानसिक आणि शारीरिक छळ केलेला आहे. संबंधित प्रकरणाची डॉक्टर मुंडे यांनी वरिष्ठांना तक्रार केलेली आहे, मात्र त्याची दखल घेतली गेली नाही. बीड जिल्हा हा जातीयवादातून बदनाम झालेला असताना त्याच ठिकाणी संपदाताईच्या कुटुंबियांनी असं सांगितलं की केवळ मुंडे नाव आणि बीड जिल्हा म्हणून त्यांची दखल घेतली नाही, ही अत्यंत गांभीर्याची गोष्ट आहे. जर रक्षकच भक्षक होणार असतील तर आमचं असं म्हणणं आहे की डॉक्टर संपदाताई मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. हे जे दोषी आहेत, कारण की ही घटना पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केल्यामुळे या घटनेचं गांभीर्य जास्त आहे. त्यामुळे संबंधित प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी आहेत, त्याचबरोबर अहवाल शवविच्छेदनाचा अहवाल बदलण्यासाठी नेमका मुंडेताईंवर कोणाचा दबाव होता, कोणी कोणी फोन केले याची कॉल रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे. या घटनेची एस I T मार्फत सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवून संबंधित आरोपींना कमीत कमी फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्व बीड जिल्हावासीय आमचे मित्र शिवशक्ती भीमशक्ती विचारमंच प्रदेशाध्यक्ष मान्य बाळासाहेबजी मोरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज या बालाघाटावर चौसाळा बस स्थानक या ठिकाणी ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. ही मात्र सुरुवात आहे. जोपर्यंत ताईंना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण सर्व समाजातील घटक ताईंना न्याय मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर केवळ कागदी लढाई नाही, रस्त्यावर सुद्धा उतरणार आहोत आणि प्रत्येक लढाईमध्ये आपण सहभागी होऊ एवढंच या ठिकाणी थांब बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आज केजच्या जनतेच्या वतीनं फलटण इथं डॉक्टर संपदा मुंडे यांनी जी आत्महत्या केली आणि आत्महत्येमागं त्यांचं कारण जे त्यांनी नमूद केलेलं आहे ते संपूर्ण समाजाला आणि प्रशासन व्यवस्थेला चिंता करायला लावणार आहे. कारण काही लोकप्रतिनिधी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, यांच्या छळाला जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं नमूद केलेलं आहे. आज एक डॉक्टर आपण लाखो स्वप्न घेऊन जे आपल्या कुटुंबासाठी देशाचं सेवा करण्यासाठी जिनं सुरू केलं होतं तिला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आमच्यासाठी ही गोष्ट खूप चिंताजनक आहे. म्हणून आज केज तालुक्यातील जनतेच्या वतीनं एक प्रतिकात्मक आंदोलन आम्ही करत आहोत. कारण आम्ही या ठिकाणी रस्ता रोको, आम्हाला माहिती लोकांना त्रास होत आहे, पण शासनापर्यंत आमच्या भावना जात नाहीत, म्हणून नाईलाजानं आम्हाला हा मार्ग किमान पंधरा मिनिटासाठी घ्यावा लागत आहे. आमची एक विनंती आहे, एरवी दुसरे वैद्यकीय अधिकारी ती जर श्रीमंत घरातली असती तर कदाचित मोठं हॉस्पिटल टाकून आज ती रस्त्या आत्महत्या करायची वेळ तिच्यावर नसते आली, नोकरी करायची वेळ नसते आली. अनेक डॉक्टर नोकऱ्या करत नाहीयेत, मोठमोठे हॉस्पिटल टाकून आपले व्यवसाय करतात. मात्र या तरुणीनं आपल्या लोकांची सेवा करण्यासाठी फलटण सारख्या ग्रामीण भागामध्ये तिनं आपली सेवा सुरू केली होती. मात्र तिचं स्वप्न भंगलेलं आहे. तिच्यावर जो अन्याय झालेला आहे, तिच्यावर जो त्रास झालेला आहे, तिला तिच्यावर दबाव टाकला गेला. प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील आणि लोकप्रतिनिधी सुद्धा आहेत याच्या मागं, या सर्वांची चौकशी होणं गरजेचं आहे. एकटा संपदा मुंडेंचा प्रश्न नाहीये, तिच्या रूपानं या तरुणींची काय अवस्था आहे याचं ते प्रतीक आहे. म्हणून आज आम्ही विनंती करतो प्रशासनाला, केज तालुका प्रशासनाला, केज तहसील प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला, आमच्या केजवासियांच्या भावना समाजापर्यंत आणि संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेपर्यंत त्यांनी पोहोचाव्यात. कारण संपदा मुंडेचं आज स्वप्न एक गरीब कुटुंबातील एक तरुणी होती, जिच्या आई वडिलांचा आक्रोश ऐकला तर आज थांबवत नाही अशी अवस्था आहे. म्हणून आमची एक विनंती आहे संपूर्ण आमच्या केज तालुक्यातील जनतेच्या वतीनं की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी.